पावसाळ्याच्या दिवसात सर्दी, खोकला होणं फारच कॉमन आहे, पण याला जोडून उद्भवणारे इतर आजार खूपच त्रासदायक ठरतात. काहींना सतत शिंका येतात, डोळे चुरचुरतात, तर काहींना खोकला होतो आणि तो बरेच दिवस ठीक होत नाही. खूप जोरात खोकला किंवा शिंका आल्यावर किंवा मोठ्याने हसल्यावर नकळत लघवी होऊन जाते. आता हा आजार कशानं होतो आणि त्याचे उपाय काय आहे हे बघूया. अचानक खोकलताना किंवा शिंकताना लघवी होऊन जाण्याला युरिन लिकेज असंही म्हणतात. जास्तीत जास्त केसेसमध्ये असं बघितलं जातं की महिलांमध्ये पेल्विक फ्लोअरमध्ये कमजोरी आल्याने, तसेच गर्भावस्था, डिलिव्हरीनंतर किंवा वय वाढल्याने, तसेच पोटाची सर्जरी झाल्यानंतर अचानक लघवी होण्याचा त्रास अधिक होऊ लागतो. तसेच पुरुषांमध्ये प्रोस्टेट सर्जरी झाल्यावर किंवा मानसिक काही आजार झाल्यास, तंत्रिका तंत्रसंबंधी आजार झाल्यावर युरिन लिकेजची समस्या होते. ह्या युरिन लिकेजच्या समस्येवर पेल्विक फ्लोअरचे एक्झरसाईज करणे अतिशय आवश्यक आहे. पेल्विक फ्लोअरच्या मसल्सच्या व्यायामासोबतच कीगल एक्झरसाईज ही एक्झरसाईजचं नाव तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. जेव्हा एखाद्या महिला किंवा पुरुषाला लघवीचा प्रवाह रोखण्यास अडचण येते तेव्हा या एक्झरसाईजचा विषय निघतो. कीगल एक्झरसाईज गर्भाशय, मूत्राशय आणि मोठ्या आतड्यांखालील मांसपेशींना मजबूत करते. ही एक्झरसाईज महिला आणि पुरुष दोघांसाठीही फायदेशीर आहे. ज्यांना युरिन लिकेजची समस्या असते त्यांच्यासाठीही फायदेशीर आहे. शिंका आल्यावर किंवा खोकला आल्यावर अचानक लघवी होत असेल तर तुम्ही जवळच्या वैद्याचा सल्ला नक्की घ्या. तसेच कीगल एक्झरसाईज केल्यामुळे अचानक होणारा लघवीचा त्रास कमी होऊ शकतो, परंतु ही एक्झरसाईज तुम्ही योग शिक्षकाकडून शिकून मगच करावी. व्हिडिओ फायदेशीर वाटल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद. अशाच काही व्हिडिओसाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Thank you.